महाराष्ट्र राज्यातील आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्पातील ग्रामपंचायत संगणक परिचालक असून आपले सरकार प्रकल्प संगणक परिचालिकांच्या परिश्रमाने नावारूपास येऊनसुद्धा शासन प्रशासन संगणक परिचालिकांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. परिणामी महाराष्ट्रातील 27,000 संगणक परिचालिकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे संगणक परिचालिकाच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. ताबडतोब मागण्या मान्य करून घ्याव्या. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालिकांचा 13 डिसेंबरला भव्य विराट महाआक्रोश जनमोर्चा विधानभवनवर धडकणार आहे.
हल्ला बोल, हल्ला बोल, तू भी बोल, मैं भी बोल, तू भी बोल, मैं भी बोल, हल्ला बोल, जोर से बोल, जोर से बोल, तू भी बोल, मैं भी बोल, हल्ला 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 बोल, तू भी बोल, मैं भी बोल, अरे तू भी बोल, मैं भी बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, तू भी बोल, मैं भी बोल, जोर से बोल, जोर से बोल, दोन्ही हात वरती करा. तू भी बोल, मैं भी बोल, तू भी बोल, मैं भी बोल, जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे हात वर. वंदे वंदे. हर गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है.
कृपया जिल्हा अध्यक्ष आणि राज्य कोर कमिटी यांनी समोर राहावं, बाकीच्यांनी कृपया बसून घ्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.